Hello friends, welcome to our new vlog. तर आज आहे शनिवार आणि सकाळपासूनच उशीरच सगळं तयारी चालू आहे. सो आज आणि त्यात आज पौर्णिमासुद्धा आहे. खरं तर कालच पौर्णिमा सुरू झाली होती, पण आज 3:30 वाजेपर्यंत आहे म्हटलं. सो आज सुट्टी पण आहे, वेळ पण आहे आपल्याकडे सगळं करायला. सो मग म्हटलं आज चला घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा करूया. सो आज ना आपल्या ब्लॉगमध्ये सत्यनारायणाची पूजा असणारी छोटी घरच्या घरी मी कशी करते ते मी तुम्हाला शेअर करते. सो त्यासाठी सगळ्यात आधी मी देवपूजा वगैरे करून घेते, मग छान नैवेद्यासाठी शिरा करूया आणि मग पूजेला बसूया.
जरा उशिरा जरी उठले तरी घरातली कामं काही आज चुकणारी नव्हती, कारण की जरी सॅटर्डे संडे असला तरी घरातली खूप सारी साफसफाई करायची बाकी असते, कारण की मंडे टू फ्रायडे ऑफिसची कामं करायची असतात <laughs> आणि सॅटर्डे संडे घरातली कामं करायची असतात. सो कुठल्याच मुलीला कुठलीच कामं करणं चुकत नाहीत. सो मग सकाळी कसं बसं उठले आणि किचनमध्ये आले, कारण की सकाळी उठल्या उठल्या मला गरम पाणी प्यायची सवय आहे. आणि मी आधी जिमला किंवा क्लबला जायची वर्कआउट वगैरे करायला. सो तेव्हापासून मला ही सवय आहे सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी किंवा कुठलं डिटॉक्स वॉटर वगैरे करून पिण्याची. सो मी आज सिनेमन वॉटर केलं होतं, जे करणं काही खूप अवघड नसतं, सिम्पल आहे. एक गरम म्हणजे एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यात मी आपलं सिनेमन म्हणजे आपलं जे दालचिनी असते त्याची छोटीशी स्टिक त्याच्यात टाकली आणि ते पाणी चांगलं उकळवून घेतलं. तुम्ही वाटलंच तर सिनेमनची पावडर म्हणजे दालचिनी पावडर भेटते ती पण यूज करू शकता. ॲज सिम्पल म्हणजे खूप काही सकाळी जास्त वेळ लागणार नाही ते करायला. सो मग मी सिनेमन वॉटर घेतलं आणि सकाळी सकाळी माझी डायरी लिहायला बसले. डायरी लिहायला बसले म्हणजे इन शॉर्ट की मला दिवसभर काय करायचं आहे किंवा कुठल्या गोष्टी करायच्या आहेत किंवा काय अजून काही प्लॅन्स असतील माझे, सो मी ते आधीमध्ये लिहित असते किंवा इन फ्युचर काही गोष्टी असतील मला करायच्या आहेत त्या मी लिहित असते. सो मी त्यात जरा ओव्हरलुक केल्या आणि काही गोष्टी त्याच्यात ॲड केल्या. त्याच्यानंतर मग उठले आणि घरातली कामं करायला घेतली. सो म्हटलं आंघोळ करायच्या आधी सगळी कामं करून घेऊयात, कारण की कितीही पसारा उरकला तरी हे पसारा लहान मुलांसारखा ह्यांचा पसारा असतोच घरात, कारण की ऑफिसवरनं आले तरी ह्यांचं काही ना काही ऑफिसची कामं चालूच असतात आणि सगळ्या हॉलमध्ये त्यांचाच पसारा असतो ऑफिसचा. इथे काहीतरी पेपर पडला आहे, तिथे कुठेतरी काहीतरी पेपर पडला आहे त्यांचा. सो मग म्हटलं पहिलं हॉल वगैरे आवरून घेऊया, ते तर काय अजून उठलेच नव्हते, त्यांचं सुट्टी म्हटल्यावरती निवांत काम चालू असतं. सो मग म्हटलं जाऊ द्या आपणच आवरून घेऊया, कारण की आंघोळीच्या आधी काम उरकलं की मग फ्रेश वाटतं जरा थोडंसं घरात पण आवरायला वगैरे सगळ्या गोष्टी. सो मग हॉलमधला सगळा पसारा उचलला आणि मला TV teapoy वगैरे पुसायचा होता. सो मग ते क्लीन वगैरे करून घेतलं, कारण की आठवडाभर सिरियसली मला काहीच गोष्टी करायला भेटत नाही, कारण की माझं सकाळचं लॉग इन 9 वाजता असतं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी डीप क्लिनिंग मला करणं जमत नाही आणि लॉगआउट माझं संध्याकाळी 7 वाजता होतं. सो संध्याकाळी ऑफिसवरनं उठलं की लगेच किचनमध्ये स्वयंपाक करणं असतं किंवा बाकीच्या गोष्टी असतात. सो त्याच्यामुळे मला एवढं डीप क्लिनिंग करणं खूप जमत नाही. मी सकाळी उठून फक्त घरातलं घर झाडून घेते आणि जे काही खाण्याचं वगैरे असेल, स्वयंपाक वगैरे तेवढं करते. सो मग मी आंघोळ वगैरे करायला घेतली, ब्रश करायला घेतले. मी ब्रश करायला घेतला तोपर्यंत हे उठलेच होते. सो मी म्हटलं ह्यांच्या आधी मी आंघोळ करून घेते, कारण की मला पूजा पण करायची होती, आज सत्यनारायणाची पूजा मांडायची होती. सो मग मी आवरस तोपर्यंत ह्यांचंही इथे ब्रश करणं सुरू होतं. मग हे आंघोळीला गेले, मग तोपर्यंत म्हटलं बेड वगैरे सगळं उरकून घेऊयात, कारण की मला काही गोष्टी बेडमध्ये टाकायच्या होत्या. मी ह्यांना म्हटलं होतं की मला हेल्प करा, सो पण ह्यांनी काय मला मदत केली नाही. सो आत्मनिर्भरपणा <laughs> करत माझ्या अंगातली एक शक्तिशाली मुलगी जागृत झाली आणि माझी मीच गादी उचलून माझं मीच काम पूर्ण केलं, कारण की मला माहिती आहे त्यांनी मला नंतरही हेल्प केली नसती, कारण की मी त्यांना खूप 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 पाठी लागावं लागतं तेव्हा कुठेतरी ते मदत करतात. सो मग त्यापेक्षा म्हटलं की राहू द्या, माझी कामं मीच केलेली बरी. सो कसं बसं ते उचललं, मला झेपत नव्हतं तरी पण उचललं आणि मी ते सगळे कपडे जे मी यूज करत नाही ते कपडे मी काढले होते, कारण की ते मला बेडमध्ये टाकायचे होते, कपाटात जागा होत नव्हती कपड्यांना. सो मग ते सगळे कपडे मी बेडमध्ये टाकले आणि मग बेडशीट वगैरे अंथरून सगळं क्लीन करून घेतलं. बेडशीट वगैरे टाकून झाल्यावरती मग मी स्वतःचं आवरायला घेतलं, कारण की मला लगे पूजा करायला बसायची होती. सो मग मी पहिला केसांतला गुंता वगैरे काढून घेतला. स्किन केअरमध्ये मी खूप काही करत नाही आता सध्या, थंडीमुळे माझी स्किन खूप ड्राय पडते आहे. सो मग खूप असं माइल्ड आणि सॉफ्टवालं निव्याचं मॉइश्चरायझर लावलं आणि त्यावरती मी एक सनस्क्रीन यूज करते, डिकन्स्ट्रक्ट म्हणून त्या कंपनीची. सो मग ते ही सनस्क्रीन यूज केली, एक छोटंसं लिप बाम लावलं आणि that's it. एवढंच असतं आहे माझं, खूप काही यूज करत नाही. आणि त्यानंतर मग ड्रेस वगैरे चेंज केला मी, कारण की टी शर्ट पॅन्ट घातलं होतं, म्हटलं पूजा करायचं आहे तर मग ॲटलिस्ट ड्रेस वगैरे तरी घालूया.
पूजा वगैरे करून झाली. त्यानंतर मग मी सत्यनारायणाच्या पूजेसाठी रव्याचा प्रसाद करायला घेतलेला. खूप करणार नव्हते, 2 चमचे रवा इतकाच प्रसाद करणार होते, कारण की तो प्रसाद कधी वाया घालवायचा नसतो आणि घरात आम्ही दोघंच असतो. सो मग तो 2 चमचे रवा पण खूप झाला होता आमच्यासाठी. सो मग मी त्यासाठी आधी 2 चमचे छान तूप गरम केलं कडकडीत आणि त्याच्यात माझ्याकडे जे छोटेसे थोडे ड्रायफ्रूट्स होते, मग ते कट वगैरे केले आणि ते त्या छान तुपात भाजून घेतले आणि ते गरम असतानाच त्याच्यात मी रवा भाजून घेतला, कारण की त्या ड्रायफ्रूटसोबत नंतर रवा घातला तरी ते ड्रायफ्रूट्स पण नंतर त्याच्यासोबत भाजले जातात. सो मग मी त्याच्यातच ड्रायफ्रूट्समध्येच रवा घालून छान भाजून घेतलं. त्याच्यानंतर मग त्याच्यात गरम उकळतं पाणी टाकलं आणि थोडंसं शिजल्यावरती त्यात साखर ॲड केली आणि वेलची वगैरे पूड घातली. सो असा माझा रवा तयार झाला. त्यानंतर मग मी सत्यनारायणाची पूजा करायला बसले. छान अशी पूजा केली. ह्याच्या आधी आम्ही दोघंही बसायचो पूजेला, परंतु ह्यांना काम होतं ऑफिसचं, सो ते ऑफिसला गेले होते सॅटर्डेला. सो मग मी एकटीनेच पूजा करायचं ठरवलेलं. म्हटलं एकटी तर एकटी, ॲटलिस्ट पूजा करणं महत्त्वाचं आहे. सो मग मी पूजा केली एकटीने छान अशी. पूजा करून झाल्यावरती सत्यनारायण कथेचे 5 अध्याय वाचले आणि त्यानंतर छान आरती वगैरे केली. घरात खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. Bye.